लोक उगवत्या सूर्याला नमस्कार करतात, मी मात्र मावळत्या सूर्याला नमस्कार करून shiv sena ठाकरे गटात प्रवेश करते, असं म्हणत 2 वर्षांपूर्वी पुरोगामी चळवळीत धडाडीनं काम करणाऱ्या कट्टर आंबेडकरवादी असणाऱ्या Sushma Andhare यांनी शिवबंधन हातात बांधलं आणि एकनाथ शिंदे यांच्या बंडामुळे तत्कालीन कमकुवत झालेल्या शिवसेनेचा त्या मोठ्या आधार ठरल्या. त्यावेळचे पक्षाचे प्रवक्ते संजय राऊत हे त्यावेळी जेलमध्ये असताना Sushma Andhare यांनी पक्षाच्या संकटाच्या संघर्षाच्या काळात पक्षाची बाजू लावून धरली आणि आपल्या खरड्या वक्तृत्वाच्या जोरावर त्यांनी आपली आणि पक्षाची बाजू समाज माध्यमातून जोरदारपणे मांडली. मला पक्षाकडून काहीच नको असं जरी त्यांनी म्हटलं असलं तरी त्यांचा पक्षप्रवेश होताच त्यांच्या गळ्यात त्यावेळी उपनेतेपदाची माळ पडली आणि भल्या भल्या कट्टर शिवसैनिकांना जो मान लवकर मिळत नाही तो मान Sushma Andhare यांना मिळाला आणि अंधारे यांनी दसरा मेळाव्यात पहिल्यांदाच भाषण केलं. मुळातच बालपणापासूनच बंड करायची प्रवृत्ती असणाऱ्या, शिक्षणासाठी घरातून केवळ 51 रुपये घेऊन पळून जाऊन आपल्या शिक्षणाचं स्वप्न पूर्ण करणाऱ्या, अतिशय मायनॉरिटी समाजातून येत महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर स्वतःचं अस्तित्व निर्माण करणाऱ्या आणि सध्याच्या महाराष्ट्रातल्या फायर ब्रँड महिला नेत्या म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Sushma Andhare यांचा प्रवास हा एखाद्या सिनेमाच्या कहाणीपेक्षाही कमी नाहीये. तोच प्रवास आजच्या BAKHARLiveच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. शिवसेनेसमोर अस्मानी संकट उभं असताना शिवसेनेची ढाल बनलेल्या आणि आपल्या वक्तृत्व शैलीमुळे राज्यभरात पोहोचलेल्या Sushma Andhare यांची आता महाराष्ट्राच्या राजकारणात फायर ब्रँड महिला नेता आणि शिवसेनेची धडाडती तोफ अशी त्यांची ओळख आहे. Sushma Andhare या मूळच्या मराठवाड्यातील लातूर जिल्ह्यातील मुरुडच्या. त्यांचा जन्म 8 नोव्हेंबर 1984 ला झाला. लातूर मधल्या रुरल एज्युकेशन फाउंडेशनच्या शाळेत त्यांचं 12वी पर्यंतचं शिक्षण झालं. त्यानंतर त्यांनी बसवेश्वर कॉलेजमध्ये राज्यशास्त्र विषयातून MA ची पदवी मिळवली आणि त्यानंतर त्यांनी B.Ed केलं. मुळात शाळा आणि कॉलेजमध्ये असतानाच त्यांना वक्तृत्वाची गोडी लागली आणि तिथूनच त्यांचं वक्तृत्व बहरत गेलं आणि आज Sushma Andhare हजारोंच्या सभेला संबोधित करतात. त्यांचं वक्तृत्व, त्यांचं वाचन त्या सभेतून दिसतं. त्यांच्या सभेला प्रचंड मागणी असते. लोकसभा निवडणुकांमध्ये त्या स्टार प्रचारक म्हणून काम करताना दिसल्या आणि आता येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीतही त्या shiv sena ठाकरे गटाच्या स्टार प्रचारक म्हणूनच प्रचार करतील.
Sushma Andhare हे नाव आईकडील असल्याचं त्या सांगतात. त्यांचा सांभाळ त्यांच्या आजोबांनी केलाय. आजोबा कबीरपंथीय होते, त्यामुळे त्यांनी आपल्या मुलीचं नाव कबीरा असं ठेवलंय. Sushma Andhare या भटक्या विमुक्त समाजातून येतात. राज्यातील आमच्या समाजाची लोकसंख्या एकत्र जर केली तर आमची लोकसंख्या ही एका विधानसभेच्या मतदारसंघा एवढी देखील नाही, इतक्या मायनॉरिटी मधून आम्ही आलोय. आरक्षणासाठी आम्ही जर मोर्चा काढला तर त्याचं संख्याबळही तितकं आम्ही दाखवू शकणार नाही. माझ्या समाजातलं कोणी आमदार नाहीये, खासदार तर सोडाच, पण साधं सरपंच देखील नाहीये, असं Sushma Andhare यांनी एकदा एबीपी माझा या वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत म्हटलं होतं. शिवबंधन हातात बांधण्यापूर्वी Sushma Andhare या आंबेडकरवादी पुरोगामी विचारसरणी असणाऱ्या संघटनांमध्ये काम करत होत्या. त्या सांगतात की शिवसेनेतला पक्षप्रवेश हाच माझा पहिला ऑफिशियल असा राजकीय पक्षप्रवेश आहे. याआधी मी कुठल्याही झेंड्याच्या किंवा पक्षाच्या बॅनरखाली काम केलेलं नाही. गणराज्य संघात त्या काम करत होत्या. राज्यघटनेत नागरिकांना दिलेल्या मूलभूत हक्कांची जाणीव खेड्यापाड्यातील लोकांना व्हावी यासाठी त्यांचं ते काम होतं. अल्पसंख्याकांसाठी लढणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या अशी त्यांची काहीशी ओळख होती. मात्र आपल्या विचारांशी अगदी विरोधी विचारसरणी असणाऱ्या शिवसेनेत त्यांनी प्रवेश केल्यामुळेच मात्र अनेकांच्या त्यावेळी भुवया उंचावल्या गेल्या. आणि शिवसेनेचं कडवं हिंदुत्व हे तुम्हाला कसं पटतं असा प्रश्न, असा सवाल त्यावेळी Sushma Andhare यांना विचारला गेला. शिवसेनेत प्रवेश केल्यावर मात्र त्यांच्या काही भाषणांच्या क्लिप चांगल्याच व्हायरल झाल्या आणि त्या भाषणाच्या क्लिपमध्ये अंधारे यांनी uddhav thackeray आणि आदित्य ठाकरे यांच्यावर जोरदार टीका केली होती. साधारणतः तो व्हिडिओ हा 2019चा होता, ज्यावेळी भाजप आणि शिवसेना, जी अखंड शिवसेना होती, त्यांची युती होती. मुंबईतल्या एका कार्यक्रमात त्या बोलत होत्या आणि त्यावेळी राष्ट्रवादीचे जितेंद्र आव्हाड हे त्यावेळी व्यासपीठावर होते. या भाषणात त्यांनी uddhav thackeray आणि आदित्य ठाकरे यांच्यावर टीका केली होती. त्या म्हणाल्या होत्या की आदित्य ठाकरे यांच्या आजोबांनी बजाओ पुंगी भगाओ लुंगी असा नारा दिला होता, पण त्यांचाच नातू आता लुंगी डान्स करतोय आणि वनक्कम वरली असं म्हणतोय. आदित्य ठाकरे हे वरळी इथून निवडणूक लढवतायत, पण त्यांच्याच विचारधारेत किती विरोधाभास आहे. जसा शिवसेनेत प्रवेश झाला तशा या क्लिप्स व्हायरल झाल्या आणि Sushma Andhare आणि एकूणच शिवसेनेवर त्यावेळी टीका झाली. त्यांच्या या आधीच्या भूमिकेबद्दल Sushma Andhare यांनी पत्रकारांनी विचारलं असता, मी उद्धव ठाकरेंना ही कल्पना आधीच दिली होती, त्यावेळची माझी ती भूमिका वेगळी होती. आता uddhav thackeray आणि शिवसेना दोन्ही संकटात आहेत आणि मला वाटतं की मी तिथे माझी गरज आहे म्हणून मी पक्षप्रवेश केल्याचं त्यांनी त्यावेळी सांगितलं होतं.
Sushma Andhare यांना एक लेक असून त्या समाज माध्यमावर चांगल्याच सक्रिय आहेत. त्यांच्या लेकीचे फोटोज, त्याबाबतच्या पोस्ट ते करत असतात. तसंच सामाजिक आणि राजकीय मुद्द्यावरही वेळोवेळी त्या व्यक्त होताना दिसतात. शिवसेनेच्या पडत्या काळात साथ देऊन त्यांनी स्वतःचंही राजकीय वेगळं स्थान या निमित्तानं निर्माण केलंय. कमी कालावधीमध्ये त्या ठाकरे कुटुंबाच्या जवळ गेल्या. विशेष करून रश्मी ठाकरे यांच्या त्या खूप जवळच्या असल्याचं बोललं जातं. एका मुलाखतीत सांगताना त्यांनी सांगितलं होतं की त्यांच्या लेकीच्या शिक्षणाची संपूर्ण जबाबदारी ही रश्मी ठाकरे यांनी उचलली असून त्यामध्ये त्या वेळोवेळी लक्ष घालतात असं अंधारे म्हणाल्या होत्या. मुळातच लहानपणापासूनच स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण करण्याची तयारी, घरातच शिक्षणासाठी संघर्ष, सामाजिक संघर्ष, राजकीय संघर्ष करत Sushma Andhare या आज महाराष्ट्राच्या राजकारणातल्या मोठ्या फायर ब्रँड महिला नेत्या म्हणून ओळखल्या जातात. येऊ घातलेल्या निवडणुका आणि एकूणच पुढचं राजकारण पाहता Sushma Andhare या महाराष्ट्राच्या महिला नेत्यांमध्ये आघाडीचं स्थान आणखी बळकट करतील यात कुठेही शंका नाही. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.